राज्यातील पाच हजार चारशे सत्तावीस शाळांची गुणवत्ता तपासणी होणार आहे, शाळा तपासणी होणार आहे. स्कूल इन्स्पेक्शन, राज्यातील पाच हजार चारशे सत्तावीस शाळांची गुणवत्ता तपासणी. त्यामध्ये कोणकोणत्या जिल्ह्यातील कोणकोणत्या शाळा येणार आहेत, कोणत्या संदर्भात तपासणी होणार आहे, या सर्वांची माहिती या ठिकाणी आपण घेणार आहोत. महाराष्ट्र शासनाच्या शिक्षण विभागाने पंधरा दिवसात पाच हजार चारशे सत्तावीस शाळांची तपासणी करण्याचा निर्णय घेतला आहे. This large scale inspection drive will involve एक हजार नऊशे टीम्स अँड ओव्हर सात हजार पाचशे एज्युकेशन डिपार्टमेंट एम्प्लॉयर. म्हणजे यामध्ये एक हजार नऊशे एक हजार नऊशे टीम आहेत. संपूर्ण महाराष्ट्रातील एक हजार नऊशे टीम आहेत आणि त्यामध्ये जे करणारे, शैक्षणिक क्षेत्रातील काम करणारे, डिपार्टमेंट करणारे जे साहेब लोक आहेत, त्यांची संख्या सात हजार पाचशे आहे. महाराष्ट्र महाराष्ट्र स्कूल इन्स्पेक्शन दोन हजार पंचवीस, राज्यातील पाच हजार चारशे सत्तावीस शाळांची गुणवत्ता तपासणी. मग ही का होणार आहे? तर शाळांचे मूल्यांकन का करायचं? तर शाळांचे एक संपूर्ण मूल्यांकन करण्याचं उद्दिष्ट घेऊन स्कूल क्वालिटी ॲश्युरन्स फ्रेमवर्क म्हणजे स्कॉफ अंतर्गत राबवले जात आहे. बघा, आपण स्कॉपची माहिती या ठिकाणी तीस जूनच्या अगोदर सर्व माहिती आपण त्या ठिकाणी त्या ठिकाणी फिलअप केलेली आहे. फॉर this purpose, या हेतूनं महाराष्ट्र सरकारने राज्य शाळा मानक प्राधिकरण स्थापन केले आहे. शाळांनी स्वयं मूल्यांकन करून दिलेली माहिती खरी आहे का? बघा, याच्या अगोदर आपण ऑनलाईन भरले आणि ऑफलाईन पण माहिती ठेवलेली आहे. ती माहिती खरी आहे का, याची तपासणी आता प्रत्यक्ष मैदानात जाऊन करण्यात येणार आहे. प्रत्यक्ष टीमद्वारे ती तपासणी होणार आहे. तर त्याची तपासणी कधीपासून होणार आहे ते या ठिकाणी आपण पाहूया. एक्सटर्नल व्हॅल्युएशन ऑफ पाच हजार चारशे सत्तावीस स्कूल, म्हणजे बाह्य बाह्य मूल्यांकन ते होणार आहे पाच हजार चारशे सत्तावीस शाळांचं. बघा, राज्यातील एक लाख आठ हजार पाचशे तीस शाळांपैकी पाच टक्के शाळा म्हणजेच पाच हजार चारशे सत्तावीस शाळा आता बाह्य मूल्यांकनासाठी निवडल्या गेल्या आहेत. बघा, आपल्या महाराष्ट्र राज्यातील एक लाख आठ हजार पाचशे तीस शाळांपैकी पाच पाच टक्के शाळा यामध्ये निवडलेल्या आहेत. त्याची संख्या पाच हजार चारशे सत्तावीस शाळांची आता बाह्य मूल्यांकनासाठी निवड झालेली आहे. This inspection will be carried out between fifteen July to thirty one July two thousand twenty five. म्हणजेच पंधरा याची तपासणी, बघा, स्कॉफ अंतर्गत याची तपासणी सुरू होणार आहे पंधरा जुलै ते एकतीस जुलै च्या दरम्यान, म्हणजे पंधरा दिवसात याची तपासणी होणार आहे. आता आजची तारीख तेरा तारीख आहे. दोन दिवसानंतर याची तपासणी सुरू होईल. प्रत्येक शाळेला याची माहिती असेलच आपण त्यामध्ये आपली शाळा येते का नाही. बघा, टोटल इन्स्पेक्शन टीम आहेत एक हजार नऊशे. पर्सनल पर टीम Four म्हणजे वैयक्तिक चार लोकांची एक टीम आहे. त्यामध्ये क्लस्टर हेड आहेत, म्हणजे केंद्र प्रमुख आहेत, education educational education external officer आहेत, शिक्षण खात्यातले साहेब लोक आहेत, डाएट लेक्चरर आहेत, डाएटचे माणसं त्यामध्ये आहेत, ग्रुप एज्युकेशन ऑफिसर आहेत. असे चार लोकांची टीम या ठिकाणी असणार आहेत. टार्गेट पर टीम, बघा प्रत्येक टीमला सहा स्कूलिंग, मग या पंधरा दिवसात त्यांना सहा शाळा पूर्ण करायच्या आहेत. पंधरा तारखेपासून तर तीस जुलैपर्यंत त्यांना सहा शाळा पूर्ण करायच्या आहेत. School selected by state level authority म्हणजे एस सी आर टी कडून ते सिलेक्ट केलेल्या शाळा आहेत. तपासणीचे उद्दिष्ट व प्रक्रिया. तपासणीचे मुख्य उद्दिष्ट काय आहे तर पहा, शाळांनी स्कॉफ अंतर्गत भरलेली माहिती खरी आहे का याची खातर याची खातरजमा करणे. बघा, शाळांनी स्कॉफ अंतर्गत जी माहिती भरलेली आहे ती खरी आहे का याची खातरजमा करणे, म्हणजे हे पडताळून पाहणे. शिक्षणाच्या गुणवत्तेचा प्रत्यक्ष आढावा घेणे. बघा काय काय पाहणार आहे, शिक्षणाच्या गुणवत्तेचा शिक्षणाच्या गुणवत्तेचा प्रत्यक्ष आढावा घेणे. आगामी शैक्षणिक धोरणासाठी डेटा तयार करणे. तपासणीसाठी निवडलेल्या शाळांची नावे संबंधित पथकांना तीन दिवस आधी सांगितले जातील. बघा, ज्या शाळेला भेट देणार आहेत किंवा त्या जी शाळा त्यामध्ये आलेली असेल, आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील, केंद्रातील शाळा ज्या त्यामध्ये समाविष्ट असेल तर त्यांना तीन दिवस अगोदर सांगितले जातील. प्रत्यक्ष ऑनलाईन मध्ये नोंद केलेली आहे, प्रत्यक्ष त्यामध्ये ऑफलाईन पद्धतीने आपण कोणकोणते रेकॉर्ड रेकॉर्ड ठेवलेले आहेत त्यामध्ये जर तफावत आढळली किंवा प्रत्यक्ष ग्राउंडला रिअलिटी चेक केल्यानंतर तर ते वरच्या पातळीवर कळवणार आहेत. जिल्ह्याने तपासणी संख्येचा तपशील या बघा या ठिकाणी जिल्हे दिलेले आहेत, तपासणी होणाऱ्या शाळा दिलेल्या आहेत, तपासणी पथके दिलेले आहेत. बघा, यवतमाळ एकशे पासष्ट शाळा, सत्तर पथके, वाशिममध्ये एकोणसाठ शाळा, बावीस पथके, वर्धामध्ये एकोणसत्तर शाळा, अठ्ठावीस पथके, नागपूरमध्ये दोनशे एक शाळा, एकोणऐंशी पथके, गोंदियामध्ये ब्याऐंशी शाळा, तीस पथके, गडचिरोलीमध्ये शंभर शाळा, शेहेचाळीस पथके, चंद्रपूरमध्ये एकशे चोवीस शाळाची तपासणी होणार आहे, सत्तावन्न पथके असणार आहेत. बुलढाणामध्ये, मी बुलढाणाचं असल्यामुळे बघ एकशे सव्वीस शाळांची तपासणी होणार आहे पूर्ण बुलढाणा जिल्ह्यातील तेरा तालुक्यामधील आणि छप्पन लोकांची त्या ठिकाणी टीम असणार आहेत. भंडारामध्ये पासष्ट शाळा असणार आहेत, एकोणतीस लोकांची टीम असणार आहेत. अकोलामध्ये एक्क्याण्णव शाळा सिलेक्ट झालेल्या आहेत, पस्तीस लोकांची टीम असणार आहेत. अमरावतीमध्ये एकशे पंचेचाळीस शाळा आहेत, बासष्ट लोकांची टीम असणार आहेत. या मूल्यांकनाच्या पूर्वतयारीमध्ये शाळांनी तीस जून दोन हजार पंचवीस पर्यंत स्वयंमूल्यांकन प्रक्रिया पूर्ण केलेली आहे. बघा, आपण स्कॉपची माहिती त्या ठिकाणी आपण अगोदर पूर्ण केलेली आहे. Self assessment included parameter such as इन्फ्रास्ट्रक्चर क्वालिटी बघा आपण काय काय त्यामध्ये भौतिक सुविधा, टीचर स्टुडंट रेशिओ बघा त्यामध्ये आपण भौतिक सुविधा, शिक्षक सुविधा, learning outcome, school leadership, community participation हे जे सहा प्रकारचे मुद्दे होते ते सहा प्रकारचे मुद्दे आपण त्या ठिकाणी भरलेले आहेत. परंतु काही शाळांनी चुकीची किंवा अपूर्ण माहिती भरल्याच्या तक्रारी मिळाल्याने आता त्यांची बाह्य पडताळणी करण्यात येणार आहे. शिक्षण विभागाची जबाबदारी शिक्षण खात्याच्या विविध अधिकाऱ्यांना या मोहिमेसाठी सज्ज राहण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. या तपासणीच्या मदतीने राज्य शैक्षणिक विभागाला पुढील धोरणे ठरवण्यासाठी सुस्पष्ट मार्गदर्शन मिळणार आहे. ही तपासणी म्हणजे महाराष्ट्रातील शालेय शिक्षणात पारदर्शकतेची आणि गुणवत्तेची दिशा आहे. त्यातून निष्कर्ष असा लागणार आहे बघा, शाळांना ही संधी त्यांच्या विकासासाठी वापरली तर विद्यार्थ्यांच्या शिक्षणाचा दर्जा नक्कीच उंचावेल. आणि ही जी तपासणी होणार आहे ते आता बघा आजची तारीख तेरा जुलै आहे, म्हणजे दोन दिवसानंतर पंधरा जुलै ते एकतीस जुलै पंधरा दिवसात याची तपासणी स्कॉप अंतर्गत आपण जी माहिती भरलेली होती त्याची तपासणी होणार आहे. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.